Thank you. त्या व्हिडिओशी आमदार महेंद्र दळवी साहेबांचा अर्थावरती कसलाही संबंध नाही एक व्हिडिओ काल दुसरा माणूस व्हिडिओवरती काहीतरी काही दाखवले केवळ सनसनाटी अधिवेशनात निर्माण करण्याचा हा किवीवाडा विरोधकांचा प्रयत्न विशेषतः अंबादास दानवेंचा प्रयत्न आहे आमदार महेंद्र दळवी साहेबांना गेले अनेक वर्ष मी ओळखून ते अशा ते अशा पद्धतीनं काही करणार नाहीत याचा मला विश्वास आहे तरी सुद्धा पक्ष म्हणून शिवसेना भुण आमची भूमिका आहे ही चौकशीला आम्ही सामोरं जायला तयार आहे पण केवळ अंबादास दानवेंचा आता विरोधी पक्ष नेतेपदी सुटलंय अंबादास दानवेंची आता आमदारकी सुटली मग आपल्या नेत्याला मी असं काहीतरी करून दाखवतोय हे दाखवण्याचा केविरवाना प्रयत्न अंबादास दानवेंचा आहे तरी देखील मान्य आमदार महेंद्र दळवी साहेब आज किंवा उद्या जेव्हा अधिवेशनामध्ये येतील ते आल्यानंतर त्यांची भूमिका स्पष्ट करतील पण मी विश्वासानं सांगतो या व्हिडिओचा आणि माननीय महेंद्र दळवी साहेबांचा आर्थिक काही संबंध नाही जाणीवपूर्वक संस्थानाटी म्हटलं ना मी जाणीवपूर्वक संस्थानाटी निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे केवळ असं काही दाखवायचं आणि मी कसं शिवसेनेच्या आमदाराला अडचणीत दाखवतो दाखवून तिथं आपली कॉलर गाईड करण्याचा प्रयत्न अंबादा दाखवला आम्हीच आम्हीच म्हणतोय ना कशीही कुठलीही चौकशी करा आम्हाला त्याच्याशी अडचण नाही काय जी काय चौकशी यंत्रणा लावायची ती लावा आम्ही त्याच्यामध्ये उलट आम्हाला जर विचारलं तर आम्ही आमच्याकडची काय माहिती असेल ती सुद्धा देऊ पण मी विश्वासानं सांगतो मान्य आमदार महेंद्र दळवी साहेबांचा याच्याची अर्थ आर्थिक संबंध नाही आमदार मोजताना दिसलेत का तुम्हाला मी एक सांगतो मीडिया लोकांना मीडियाच्या माध्यमांना माझी विनंती आहे की तुम्ही आता त्याची चौकशी होऊ द्या ना तो मॉर्प केलेला आहे का तो कुलाचा आहे त्याच्यामध्ये काय नेमकं व्हिडिओ कुठल्या मोबाईलवरचा आहे त्याची सत्यता एकदा पडताळू दे ना म्हणूनच आम्ही म्हणतोय ना आमची कसल्याही चौकशीला सामोरं जायची तयारी आहे केवळ असलं काहीतरी फेक खोट मॉर्प केलेलं असलं काहीतरी पुढं आणायचं सनसनाटी करायची एवढाच त्यातला प्रयत्न याच्यापेक्षा वेगळं काय नाही